येणाऱ्या दर्श अमावस्येला हिंदू धर्मात खूप शुभ मानले जाते. या दिवशी काही उपाय केल्यास पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या अमावस्येला श्राद्ध अमावस्या असे देखील म्हणतात. या दिवशी चंद्रदर्शन होत नसल्याने पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा दिवस शुभ मानला गेला आहे. हिंदू धर्मात प्रत्येक अमावस्येचं विशेष महत्त्व असतं. दर्श अमावस्येच्या दिवशी पूर्वजांची पूजा करण्याचं महत्त्व विशेष आहे. या दिवशी काही लोक व्रत देखील करतात. कालसर्पदोष निवारणासाठी कालसर्प पूजा करण्यासाठी हा दिवस अत्यंत श्रेष्ठ मानला गेला आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपले पितर पृथ्वी लोकात येतात, त्यांच्यासाठी नैवेद्य वाढून ठेवणे महत्त्वाचे आहे. जाणून घेऊयात कधी आहे अमावस्या, काय उपाय करायचे आहेत. यामध्ये मी तुम्हाला खूपच महत्त्वाचे उपाय सांगितलेले आहेत, तर त्यापैकी कोणताही उपाय तुम्ही करू शकता व घरामध्ये सुख, शांती, आनंद प्राप्ती करू शकतात. व्यवसायात वाढ होण्यासाठी, नोकरीमध्ये उच्च पद मिळण्यासाठी व सगळीकडेच आपल्याला महत्त्व मिळण्यासाठी विशेषतः या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तुम्हाला मी ते उपाय सांगणार आहे, तुम्ही अवश्य शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. त्याचबरोबर दर्श अमावस्येचे महत्त्व मी थोडक्यात सांगणार आहे. यश आणि पद प्रतिष्ठेसाठी एक उपाय मी यामध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अगदी सोपे सोपे उपाय आहेत ज्यामुळे तुमचे आयुष्य नक्कीच सुधारेल व आयुष्यातील सर्व अडचणी कमी होतील. त्याचबरोबर आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी देखील मी यामध्ये एक महत्त्वाचा उपाय सांगितलेला आहे आणि अगदी सोपा उपाय आहे, कोणीही करू शकेल असा उपाय मी यामध्ये सांगितलेला आहे. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला पाहूयात दर्श अमावस्येचे थोडक्यात महत्त्व. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. जाणून घेऊयात दर्श अमावस्येचे महत्त्व. दर्श अमावस्येला व्रत करून चंद्राची पूजा केल्याने चंद्रदेवता कृपा करतात, सौभाग्य समृद्धीचा आशीर्वाद देतात. चंद्रदेव भावना आणि दिव्य अनुग्रहाचे स्वामी आहेत. याला श्राद्ध अमावस्या देखील म्हणतात, कारण या दिवशी पूर्वजांचे स्मरण केले जाते, त्यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येऊन आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतात असे मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार दर्श अमावस्या ही पितरांची पूजा करण्यास अत्यंत शुभ मानली गेली आहे. या दिवशी पितरांसाठी दीप प्रज्वलन करून तर्पण, पिंडदान, पंचबली कार्य, ब्राह्मण भोजन, खीरदान असे प्रत्यक्ष दान दिल्याचे विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार असे केल्याने पितृदोष दूर होऊन पितृदेव प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर घरात सुख, शांती, समृद्धी नांदते.
या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. घरातील ज्येष्ठांचे आशीर्वाद घ्यावेत. यथाशक्ती गरजूंना दान करावे. अन्नदान किंवा धान्यदान अवश्य करावे. गरिबांना कपडे आणि अंथरूण पांघरून दान करावे. विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत अथवा वही पुस्तके, शैक्षणिक साहित्य अशा स्वरूपात मदत करावी. दिव्यांग, ज्येष्ठ नागरिकांना, आजारी नागरिकांना काहीतरी दान करावेच, बरोबरच यांची सेवा करावी. चांगला विचार करा आणि चांगली कृती करा, यामुळे प्रगती होईल आणि आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. चला तर आपण जाणून घेऊयात काही सोपे उपाय ज्यामुळे आर्थिक अडचणी दूर होऊनच घरामध्ये सुख, शांती, आनंद, समृद्धी प्राप्ती होईल. पहिला उपाय आहे पितरांना भोजन द्यावे. त्यानंतरचा उपाय आहे गाईला गूळ आणि जेवण द्यावे. या दिवशी काही उपाय केल्याने सर्व व्याधी दूर होतात. जाणून घेऊयात अजून काही उपाय. व्यवसायात अडचणी येत असल्यास हा उपाय केल्यास व्यवसायाच्या अडचणीतून मुक्ती मिळते. यासाठी शनिवारी सकाळी एक लिंबू घेऊन त्याचे 4 भाग करायचे. त्यावर पिवळी मोहरी, 29 काळे मिरे आणि 7 लवंगा घेऊन व्यवसायाच्या ठिकाणी ठेवून यावे आणि संध्याकाळी या सर्व वस्तूंना काळ्या कपड्यात बांधून कोरड्या विहिरीत टाकून द्यावे. या उपायाने व्यवसायातील सर्व अडचणी दूर होतात व धनवर्षा होऊ लागते. त्यानंतरचा उपाय आहे आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी अगदी सोपा उपाय आहे आणि महत्त्वाचा देखील आहे, तर तुम्ही हा उपाय करू शकता. दर्श अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा कापसाच्या वातीऐवजी लाल दोऱ्याचा वापर करून लावायचा आहे. दिव्यात थोडे केशर घालून लावल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पैशाची कमतरता जाणवत नाही. अगदी सोपा उपाय आहे आणि घरीच करायचा आहे, तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्यानंतरचा महत्त्वाचा उपाय आहे गाईला हिरवे गवत खाऊ घालावे, सर्व कार्यसिद्धी होते. इतका सोपा उपाय हा देखील करू शकता. शिवाय हा उपाय केल्याने बुद्धीही कुशाग्र होते असे सांगितले गेले आहे. त्यानंतरचा उपाय आहे अमावस्येला रात्री 12 वाजता मोहऱ्या हातात घेऊन गच्चीवर जाऊन 3 वेळा परिक्रमा करून ते सर्व दिशांना फेकून ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत सोपा आणि महत्त्वाचा उपाय आहे. दर्श अमावस्या पूजन विधीनुसार अमावस्या स्नान दान करण्याचे विशेष महत्त्व आहे आणि ही परंपरा पूर्वजांपासून चालत आलेली आहे.
पण ज्यांना गंगा स्नान करणे शक्य नसेल त्यांनी आंघोळीच्या पाण्यात पवित्र नदीचे पाणी मिसळून स्नान करावे. शुचिर्भूत झाल्यानंतर महादेव पार्वती आणि तुळशीची पूजा अवश्य करावी. यानंतर अजून काही एकदम सोपे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. अगदी सोपे उपाय आहेत. चला तर आपण पटकन ते उपाय बघूयात. तुम्हाला या सर्व उपायांपैकी जे कोणते सोपे उपाय वाटतील ते अवश्य करावे. दर्श अमावस्येच्या दिवशी खीरपुरी आणि मिठाई बनवून दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि संध्याकाळी दिवा लावून प्रकाशाने पितरांना मार्ग दाखवावा. पूर्वज तृप्त होऊन शुभ आशीर्वाद प्राप्त होतो. देवदोष आणि पितृदोष नाहीसे करण्यासाठी या दिवशी घरामध्ये कापूर अवश्य जाळावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा देखील नाश होतो व घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्याचबरोबर जळत्या शेणाच्या गौरीवर गूळ आणि तुपाचे मिश्रण अर्पण केल्यास हे सर्व दोष दूर होऊन देवाची कृपा प्राप्ती होते असे सांगितले गेले आहे. त्यानंतरचा अगदी सोपा उपाय आहे. दर्श अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला किंवा वटवृक्षात कच्चे दूध आणि पाणी मिसळून अर्पण करावे आणि संध्याकाळी झाडाखाली दिवा लावावा. दर्श अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने अकाली मृत्यू टळतो. त्याचबरोबर पितरांसाठी दिवे दान केल्याने मोक्षप्राप्ती होते. या दिवशी पितरांसाठी दक्षिण दिशेला 16 दिवे लावतात. त्यामुळे हा उपाय केल्यास या प्रकारे अकाली मृत्यू टळून पितरांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतात असे पुराणात सांगितले गेले आहे. त्यानंतर शेवटचे 2 उपाय राहिलेले आहेत, तर चला तर बघूयात. या दिवशी केशराचा तिलक लावावा, पिंडदान करावे, तर्पण करावे, ब्राह्मण भोजन अवश्य करावे, कावळ्यांना अन्न अवश्य द्यावे, माशांना पिठाचे गोळे, गाईला पोळी आणि हिरवा चारा द्यावा. याने पितृदोष दूर होऊन पितृदेव प्रसन्न होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी राहते. शेवटचा आणि महत्त्वाचा उपाय यश आणि पदप्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. जीवनात यश आणि पदप्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी दर्श अमावस्येला स्नान केल्यानंतर सर्वप्रथम एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात लाल चंदन, अक्षत आणि लाल फुले वाहावे. नंतर ओम सूर्याय नमः किंवा इतर कोणत्याही सूर्यमंत्राचा जप करावा व सूर्याला अर्घ्य द्यावे. यामुळे सूर्यदेवता प्रसन्न होऊन त्यांच्या प्रभावाने सर्व कामात यश मिळते आणि पदप्राप्ती आणि प्रतिष्ठा देखील वाढते. या अमावस्येला अगदी सोपे आणि खास हे उपाय अवश्य करून पहा आणि आयुष्यातील बदल नक्कीच पहा. अगदी सोपे उपाय आहेत आणि घरात करायचे देखील काही उपाय आहेत. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.